एका बाजूला भारताचे पर्यटक पहलगाममध्ये निसर्गाचा आनंद घेत होते आणि दुसऱ्या क्षणी काही भ्याड दहशतवाद्यांनी त्यांच्या आयुष्यावर घाला घातला. 28 निष्पाप भारतीयांना या हल्ल्यात जीव गमवावा लागला. काश्मीरमधील पहलगाम, जिथे निसर्ग, सौंदर्य आणि शांततेसाठी पर्यटक जातात, मात्र या शांततेचा भंग करत काही दहशतवाद्यांनी 28 भारतीय पर्यटकांच्या जीवावर घाला घातला. या घटनेने संपूर्ण भारतच नाही तर जग हादरलं आणि यावेळी भारत शांत बसला नाही. बिहारमधील एका जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट पाकिस्तानला इशारा दिला आणि त्यांनी ठाम शब्दात सांगितलं, ज्यांनी हा हल्ला केला त्या दहशतवाद्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षा मोठी शिक्षा दिली जाईल आणि आता त्यांची बचीकुची जमीनही मातीमध्ये मिसळण्याची वेळ आली आहे. हा इशारा शब्दांचा नव्हता, तो होता भारताच्या संयमाचा शेवट. या इशाऱ्याचे थेट परिणाम पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर झाले. कराची स्टॉक एक्सचेंजचा प्रमुख निर्देशांक KSE 100 तब्बल 2500 अंकांनी कोसळला. कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आणि गुंतवणूकदारांच्या मनात असुरक्षिततेची भावना वाढली. भारत सरकारनं फक्त शब्द नाही तर कृतीतूनही प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानवर लादलेले 5 प्रमुख निर्बंध हे फक्त सुरुवात होती. पहिला निर्बंध म्हणजे सिंधू नदी कराराला स्थगिती. 1960 पासून चालत आलेला करार थांबवण्यात आला. दुसरा निर्बंध म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर राजनैतिक दबाव वाढवला. तिसरा निर्बंध हा पाकव्याप्त काश्मीरमधील हालचालींवर कठोर कारवाईंचा इशारा होता. तर चौथा निर्बंध हा व्यापारी संबंधात कपात आणि पाचवा निर्बंध दहशतवाद्यांवर थेट लक्ष्य करणाऱ्या कारवाया केल्या. या सगळ्यात IMFनेही पाकिस्तानच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह लावलं. GDP वाढीचा दर फक्त 2% राहील असं स्पष्ट सांगितलं. राजकीय अस्थिरता, आर्थिक संकट आणि भारताकडून होणारा दबाव हे सर्व पाकिस्तानसाठी डोंगरा एवढं संकट ठरले. भारत आता संयम न दाखवता थेट कृती करतो. पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केलंय, ते जगाच्या पाठीवर कुठेही लपले तरी भारत त्यांना शोधून काढेल आणि शिक्षा देईल. दहशतवाद्यांना आता क्षमा नाही, हेच आजच्या भारताचं उत्तर आहे.